नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 19 फेब्रुवारी जाणून घेऊया आजचे तूर बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6,900 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6,900 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दरसुद्धा येथे 6,900 रुपये क्विंटलच मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे भोकरदन बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6,800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6,900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7,000 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5,501 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6,601 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6,781 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6,400 रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6,510 रुपये, तर जास्तीत जास्त दर येथे मिळालेला आहे 7,250 रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असेच तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.